त्यानंतर तुम्हाला लगेच म्हटलं की मी येणार त्र्यंबकेश्वरसाठी. त्र्यंबकेश्वरमध्ये आलेला आम्ही सर्वजण टीका वगैरे लावल्या सर्वांनी. तर नमस्कार मित्रांनो, इथून आहे सप्तशृंगी गड 10 किलोमीटर आणि आता आम्हाला जायचं आहे बसायला तिथं. आता आम्ही जातोय गाडीनं बघा आणि निघतो सर्वजण. कारण तर नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आलेलो आहे गेटवरती आणि आता देवीच्या दर्शनासाठी जातोय. सप्तशृंगी माता जायचं डायरेक्ट आणि दर्शन घ्यायचं आहे. आणि वणीला आहे सध्या, एक म्हणजे प्रसन्न आहे. सर्वजण दर्शन घेणार आहे आणि सर्व पैदल जाणार आहेत. हे बघा अशा प्रकारचं, कारण तिकडून जर गेलं तर रोपवे आहे, इकडून पैदलचा रस्ता आहे. तर मी म्हटलं पायऱ्यानं जायचं आहे आम्हाला, पैदल जायचं आहे. त्याच्या हिशोबाने सर्वजण निघत आहे. अशा प्रकारे निघायचं जायचं. जास्त काही गर्दी नाही एवढी. असं वाटलं खूप गर्दी असेल, पण एवढी काही. तर नमस्कार मित्रांनो, पहा अशा प्रकारचं आम्ही शेवटी पायऱ्यांना चढून इथं पोहोचलेलं आहे सप्तशृंगी गडावरती. आपल्या मातेच्या वणीगड म्हणतात त्याला, तिथं पोहोचलेलं आहे आणि दर्शनासाठी लाईनमध्ये लागलेलं आहे. तर पहिले जर पाहिलं तर आम्ही रोपवेनं आलो होतो आणि या बाजूनं पायऱ्या चालत आलो, त्याच्यामुळे हा व्हिडिओ वेगळा आहे. आणि सर्वजण थकलेले आहे आणि जवळपास खूप साऱ्या पायऱ्या चढलेल्या आहे, दम लागते तिथं बऱ्याच वेळा. आणि सर्वजण दर्शनाच्या लाईनमध्ये लागलेले आहे आणि दर्शन करणार आहेत, कारण सकाळचा टाईम आहे आणि थोडंसं गर्दी वगैरे कमी आहे. जर आपण जेवढं जेवढं उशीर होत राहिलेला 8 ते 9पर्यंत, संध्याकाळपर्यंत पूर्ण गर्दी असतं आणि व्यवस्थित दर्शन पण होत नाही. त्याच्यामुळे सर्व जेवढं सकाळी येऊ आपण तेवढं सकाळी चांगलं असते. सर्वजण सर्व कामं झालेलं आहे. तर मागच्या वेळी विशेष किस्सा आला होता की मी एका माकडाच्या पिल्लासोबत खेळायला गेलो होतो, म्हणजे थोडंसं त्याला फुटाणे वगैरे खाऊ घालायला गेलो, तर त्याची माय आली आणि थोडंसं माझ्या केसाला पकडलं होतं ना, डायरेक्ट डायरेक्ट सांगायचं होतं. ॲक्च्युली मी बाजूला सरकलो म्हणून ते वाचलं, नाही तर केस ओढले असते माझे. तर अशा प्रकारचा किस्सा झाला होता. तर यापर्यंत त्यासाठी सावधान आहे, म्हणून असं काही होणार नाही आहे असं वाटत आहे. चला. तर मित्रांनो, आमचं सकाळी आलो आणि चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे. जेव्हा दर्शन करायला जातो आपण सर्व आपला गुलाल आणि कुकू असं अशा प्रकारे सर्व टिका लावतात आणि सर्व दर्शन घेतात. हे बघा अशा प्रकारे सर्वजण चालू आहे आणि आमचं चांगलं आणि व्यवस्थित दर्शन झालेलं आहे, कारण तिथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू नाही शकत जसं पाहिजे तसं. आणि सर्वजण आता आम्ही जाणार आहे समोरच्या दर्शनावरती.
बसा खाली, एक एक पायऱ्या बसा.
चला मग बाकीचा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे दिसणार आहे. तर हा व्हिडिओ आमचा चांगल्या प्रकारे दर्शन झालेला आहे आणि सर्वजण आता फोटो वगैरे घेण्यासाठी सर्व बसलेले आहे. कारण आता नमस्कार मित्रांनो, हॅलो. तर बघा, आम्ही आलेलो आहोत परत इथं दिंडोरीला, स्वामी अक्कलकोट स्वामी समर्थ प्रधान सेवा केंद्र दिंडोरी, जिल्हा नाशिक, महाराष्ट्रामधलं. तर इथं पहिले आम्ही तिकडे गेलो सप्तशृंगीला. सप्तशृंगीवरून म्हणजे वणीगडावरून डायरेक्ट इथं आलो दिंडोरीला आणि आता जाणार आहे त्र्यंबकेश्वरला. तर तो म्हणसाल बा थोडा थोडा शूट का दाखवत आहे? तर आतमध्ये गेलो आम्ही, पण आता आतमध्ये आम्हाला कॅमेरा वगैरे मोबाईल अलाउड नव्हतं. त्याच्यामुळे आम्हाला मग बाहेरनं शूट वगैरे घ्यावं लागलं आणि सर्वजण बाहेर गेलेले होते, तो माणसासोबत पण नाही. तर आमच्या सोबत समोर गेलेले, सर्वांनी शॉट वगैरे टाकलेलं आहे, कोणा स्टोरी काढली, कोणी हे केलं. पण मी म्हटलं थोडासा व्हिडिओ घेतो मी, त्याच्या हिशोबाने इथला व्हिडिओ घेतलेला आहे. आणि इथं चांगलं आहे की आपल्याला सर्व दर्शन वगैरे होते आणि गर्दी पण नाही इथं जास्त, नाही तर खूप सारी गर्दी असते. आणि इथली एक विशेषतः सर्व चांगल्या प्रकारची व्यवस्था आहे. म्हणजे जसं आपण सर्व जाताना हातपाय वगैरे धुवून सर्व फ्रेश होऊन त्याच्यानंतर दर्शनाला जातात आणि आतमध्ये मोबाईल वगैरे कुठलाच अलाउड नसतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो त्याचा. तर चला, पुढचा शूट आपण पुढचा पाहणार त्र्यंबकेश्वरचा. चला भेटूया आपण तिथं. नमस्कार मित्रांनो, कसे काय? तर आम्ही आता आलेलो आहे त्र्यंबकेश्वरला. तुम्ही आधी पाहिलं असेल दिंडोरीमधला थोडासा व्हिडिओ दाखवलो मी तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला लगेच म्हटलं की मी येणार आहे त्र्यंबकेश्वरचा. त्र्यंबकेश्वरमध्ये आलेला आहे
दर्शनाचा लाईनमध्ये लागायचं आहे. सर्वजण दर्शन घेणार आहे, कारण इथे खूप गर्दी आहे, खूप असं प्रकारची गर्दी आहे. आणि आम्हाला जवळपास 2-2.5 वाजलेले आहे, त्याच्यामुळे आमचं असं वेगळे नियोजन होतं. शॉर्टकट नियोजन आहे की लवकर आलो असतो आम्ही तर लवकर दर्शन झालं असतं. आम्ही उशिरा आलेलो आहे, तर खूप सारी गर्दी आहे आणि होऊ शकते आम्हाला इथे 5 वाजू शकतात दर्शनासाठी. तरी आम्ही दर्शन घेणार आहे. आणि विशेष म्हणजे आपलं जे 12 ज्योतिर्लिंग आहे त्याच्यापैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं त्र्यंबकेश्वर नाशिक येथलं त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर नाही आहे. दर्शन घेणार आहे, त्याच्यानंतर जाणार आतमध्ये. दर्शन आम्ही तुम्हाला सगळे.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे सर्व काही खूप सारे प्रमाणात गर्दी आहे आणि सर्वच जण आम्ही लाईनमध्ये लागलेलं आहे. आणि दर्शनासाठी थोडंसं दाखवायचं होतं आधी नारळ, फूल, प्रसाद थोडासा आणि आपलं हे विशेष फुलाचं काम करता याला जास्त.